दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पुसेगावचा हिंदकेसरी मैदान आणि तुम्ही स्वतः दाखल झाले तिथं, आणि या हिंदकेसरी मैदानामध्ये आपण जो नियोजन केला बागर आणि सूर्या, ती गाडी गटपात झालेली आहे, कसं काय सांगा ना नियोजन?
नियोजन हे घरचीच बैल आहे, त्याच्यामुळं पहिलेच आमचा ठरलेला होता का गाडी अख्खी का न्यायची पुसेगावला, पण म्हणजे सेवागिरी महाराजांच्या पवित्र भूमीत.
रात्री चालाय काय बोला?
परवा दिवशी आलो आहे आम्ही संध्याकाळी, बैला आम्ही 7मध्ये चालू आहे.
पाठीचा तुम्ही आढावा पण घेतला
हो, काल आढावा घेतला फाटीचा संध्याकाळी येऊन आम्ही, आणि खूप सुंदर नियोजन केलं आहे पुसेगाव ग्रामस्थांनी.
आणि सेवागिरी महाराजांचा पण आशीर्वाद घेऊनच आल्यात
2 दिवस घेतला आशीर्वाद सेवागिरी महाराजांचा. आता हा फल आहे त्याचा, सेवागिरी महाराजांच्या फलामुळेच तर गटपास झाली गाडी.
आणि त्याचाच कुठंतरी हा फल आहे. मुंबईला पण तुम्ही ही गाडी नियोजन केला, मला वाटतं आता या गाडीचं भरपूर सारी गुलाला झाली आणि इकडं पण केला कुठंतरी एक म्हणजे तुमचा जो नाव होता तो टिकवण्यासाठी आता तुमची जी दावणीची बैलं आहे ती सज्ज झाल्यात.
भरपूर झाली, सज्ज झाल्यात दोन्ही बागड आणि सूर्या.
हे एक जुनी आठवण काय सांगाल सोन्याची?
सोन्याच्या पहिल्यापासून आमच्याकडे दुसरा एक सोन्या होता, त्याच्यापासून इथं आम्हाला सेवागिरी महाराजांनी कायमस्वरूपी आशीर्वाद दिलेला आहे आणि इथे गाडी राहतोच राहतो आमची फायनलला.
इथं मैदानामध्ये बघितलं आपला मोठ्या सोन्याचा बॅनर पण लागलेला आहे,
बॅनर खूप सारे त्यांचे प्रेम आहे ग्रामस्थांचे, त्याच्यामुळं ते विकास आबा असतील पुसेगावचे, त्यांचं जीवापाड प्रेम आहे बैलावर आणि ग्रामस्थांचा पण, त्यांनी सोन्याचा बॅनर लावलेला आहे.
दादांविषयी काय बोलाल?
त्यांच्याविषयी काय बोलेल तेवढा कमी आहे. ते स्वतः API आहेत आणि ते सर्व सोडून ते बैलांबरोबर आम्ही सर्वजण आलेलो आहेत. सुट्ट्या दादासाहेबांनी सुट्ट्या टाकल्यात.
आणि गाडीवर ड्रायव्हर पण बसवलेला आज
आज पंधाऱ्याचा नवीन मुलगा बसवलेला गाडीवर.
नवीन मुलगा. आणि जो नियोजन करतात ना तुम्ही कुठेतरी आता प्रेक्षकांची ही गर्दी काय सांगाल यांच्याविषयी?
प्रेक्षक मायबाप राजे आहेत सोन्या फॅन 50-50 क्लबचे, त्यांचे मानवतेवर धन्यवाद कमी आहेत.
आजचा पुढचं नियोजन कसं काय बघता मग तुम्ही, अपेक्षा काय असतील?
पुढचं नियोजन आता सर्व सेवागिरी महाराजांच्या आशीर्वाद
आशीर्वादाने जे जे काही घडेल ते त्यांच्या आशीर्वादाने घडेल.
असा
आणि आपला चतुर्थ हिंदी सोन्या त्याचा पण आशीर्वाद आहेच.
त्याचं पण आहे, त्याचं पण नाव घे, त्या याच्यावर पण पावतीवर पण नाव आहे त्याचं.
चालेल. आणि गाडी आपल्या नावानेच पळाली का आज?
हो, गावदेवी प्रसन्न रिया जयेश पाटील, साहिल विजय पाटील.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा, चांगला गटकारला आणि माझ्या चॅनलकडून शुभेच्छा.
आणि
आज चांगली सेमी पण.
तुमच्या चॅनेलला पण आमच्याकडनं सोन्या फॅन्स क्लबकडनं हार्दिक शुभेच्छा.
चालेल. समोरच मित्रांनो तुम्ही बघू शकता 50-50 धावणीचा सूर्या आणि बागर एक अतिशय चांगली गाडी होती गटाला. एक चांगले म्हणजे गेल्या वर्षीचा हिंदकेसरीचा मानकरी हरण्यासुद्धा होता, त्याच्यासोबत लखनसुद्धा होता आणि ती गाडी फॉल झाली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरवर गाडी उतरली ती सूर्या आणि बागरची आणि त्यांना पहिला क्रमांक देण्यात आला. कुठेतरी सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद. काय सांगाल दादा, आज या मैदानामध्ये जयदादांची गाडी राहिली,
बघून खूप आनंद होत आहे. आम्हाला इच्छा होती की त्यांचा मोठा सोन्या बघावं, परंतु आमच्या नशिबात ते नाही. आता बघू, हे एक नंबर मारतील अशी आशा आहे.
आशा आहे.
हो.
चालेल चालेल.
Thank you.